नमस्कार मंडळी, तर पापड हा जेवणासोबत प्रत्येक घरामध्ये खाल्ला जातो, पण आज आपण पावसाचा आनंद घेत चहासोबत खाण्यासाठी पापडाचा मस्त असा एक चटपटीत कुरकुरीत पदार्थ बनवतोय आणि तेही घरातल्या साहित्यामध्ये. रेसिपी खूप छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली. डाळ 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि 2 ते 3 तास पाण्यात छान अशी भिजत ठेवली होती. 2 ते 3 तासानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहज तुटते. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचंय, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये, 1 ते 2 चमचेच पाणी यात घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ छान अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी रवाळ मी फिरवून घेतलेली आहे. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपली भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, त्यानंतर 2 ते 3 चमचे बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी उडदाचे 3 पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता यामधला एक पापड आपल्याला पोलपाटावर ठेवून घ्यायचा आहे. पापड आपला पोलपाटावर ठेवून झाला की यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा पापड छान असा मौसूद होईल. तर एक लक्षात ठेवायचं आहे, पाणी आपल्याला खूप शिंपडायचं नाहीये, तर थोडं थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर पापडाला छान असं लावून घ्यायचं आहे.
पापडाला आपल्या पाणी लावून झालं की यावरती आपल्याला तयार केलेलं डाळीचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता मी पापडाच्या कडेपर्यंत हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता ह्या पापडाची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पापडाची गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पापडाच्या गुंडाळ्या करून घेऊया. तर इथे आपल्या पापडाच्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या गुंडाळ्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात आधी आपण ह्या चाळणीला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेल लावून झालं की यामध्ये आपल्याला ह्या गुंडाळ्या ठेवून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या 10 ते 12 मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक सुरीचं टोक घालून बघायचं आहे. हे बघा, तर तुम्ही बघू शकताय सुरीचं टोक आपलं पूर्णपणे कोरडं निघालेलं आहे. याला कुठेच मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या पापडाच्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वड्या सोडून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या वड्या छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने चहासोबत खाण्यासाठी गरमागरम कुरकुरीत पापडाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.